असं नैवेद्य दाखवलंय बघा, जवळून दाखवते. जय बाप्पा. स्कूलचा पहिला दिवस चाललं आमचं. स्कूल चले हम. आफ्टर स्कूल अथांग बघ आपला. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, आंघोळ झाली आहे सकाळी सकाळी. चला आता काढा पहिला. काहीही असो, संक्रांत, आज संक्रांत आहे. संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वेट लॉस जर्नीचा आपला 12वा दिवस आणि अजून मला असं हलकं हलकंच फील होत आहे. आणि तुम्हाला सांगू का, कॉन्स्टिपेशन सारखं होत होतं, आता दोन वेळा माझं पोट साफ होतंय. तुमच्यासोबतही असं होतंय का? कमेंट करा. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सोबत तयारी पण चालू आहे, कारण वाजले 6:30 आणि 7 वाजेपर्यंत एनी how condition मला पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे. फटाफट मी तयारीला लागते. चला भेटते मी सगळं आता बनवून झाल्यावर मग तुम्हाला दाखवते काय काय बनवलं. काढा घेणार आहे आता, ते काय घेताना मी दाखवत नाही तुम्हाला, बघते 1-2 सेकंड दाखवेल, काम करता करताच ते फिनिश करणार आहे. चला तर भांडे पण कालचे धुतलेले जागच्या जागी लावून देते, ते लावल्याशिवाय मला दुसरी कामं सुचत नाही. माझे स्लीपर कुठे, बाहेर खूप थंडी आहे. संक्रांतीचं आज काळं घातलंय, माझ्याकडे दुसरा काळ्या साडी वगैरे नाही आहे. काळा स्वेटर घातलाय आणि काळी पॅन्ट घातली. चला आता बाहेर दाखवू का तुम्हाला? काहीच दिसणार नाही, अंधार आहे. वाजले 6:30, 6:30ला पण 10 मिनटं कमी. चला तर मी फटाफट कंबर कसून कामाला लागते. 7:30 8 वाजेपर्यंत माझं सगळं झालेलं पाहिजे, म्हणजे डबा भरून रेडी पाहिजे. तर माझ्याकडे फक्त 1.5 तास आहे. 1.5 तासामध्ये मला पुरणपोळी बनवायची आहे. तर पुरणाचा सगळा स्वयंपाक बनवायचा आहे, यांच्या डब्याला द्यायचा आहे, अथांगला शाळेत घेऊन जायचं आहे. अथांगच्या शाळेचा पहिला दिवस आहे, तर कदाचित मला शाळेमध्ये थांबायची गरज पडू शकते. 11:30ला मी घरी येईल. तिथून पुढे माझा नाश्ता किंवा जेवण जे काही बनवलेलं असेल ते खाईल मी आणि मग सांगते तुम्हाला काय काय खाल्लं. स्वयंपाक बनवताना मध्ये मध्ये सांगते मी काय काय बनवते. ओके मैत्रिणींनो, तर कुकर लावलाय एकीकडे, आता साराला फोडणी देते. आणि सांगायचं म्हणजे मी ना काल थोडं पुरण ते शिजून ठेवलं होतं, कारण सकाळी सकाळी एवढं पहिल्यापासून स्टार्ट करणं शक्य नसतं. काळा मसाला आणि पुरण शिजवून ठेवलेलं आहे. आता पीठ मळलं, भात लावला, थोडं खोबरं बारीक केलेलं लसूण खोबरं, भज्याचं पीठ मिक्स करून ठेवायचं आहे. चला आता मी फोडणी देते, नंतर भेटते. मैत्रिणींनो, देवपूजा झाली आहे.
इथे काय गणपतीची फक्त एक फ्रेम आहे, जास्त नाहीये. तर पोळ्या करते बघा. कोणी म्हणतं पोळ्या टम्म फुगलेल्या पाहिजे, कुणी म्हणतं बिना फुगलेली पोळी चांगली असते, म्हणजे पुरण चांगलं भरलं गेलंय. तर तुमचं यावर मत काय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणती पोळी नेमकं चांगली असते? माझ्या तर टम्म फुगलेल्याच होत्यात बाबा, काय करणार. तर चला, हे बघा पोळ्या चालू आहे. आता शूटिंग करणं मला तरी शक्य नाही, कारण सगळे झोपलेले आहेत अजून. 7:30 वाजून 10 मिनटं झालेत. आता येतील खाली, तर ते यायच्या आधी 4-5 तरी पोळ्या झालेल्या पाहिजे. देवाला नैवेद्य दाखवून लगेच मी त्यांचा डबा भरणार आहे. चला, असं नैवेद्य दाखवलंय बघा, जवळून दाखवते. सगळा स्वयंपाक रेडी आहे. नैवेद्य पुरणपोळी, भजे, कुरडई. कुरडई नाही दिसत आहे का? घ्या. कुरडई, पापड, भात, कटाची आमटी, मसाला दूध. आम्ही गुळवणी नाही करत, कारण घरात कोणाला आवडत नाही. दिवा लावला इकडे, अगरबत्ती लावलेली आहे, थोडं लांब लांब ठेवावं लागते. आणि माझ्याकडे लक्ष्मीचा फोटो आहे आणि महाराजांची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर असे एवढेच देव आहेत. आपली साधी भोळी पूजा आहे. तर चला आता हे बघा, अथांग पण आंघोळ करून आलाय, खातोय. स्वरा इकडे बसली वेणीची वाट बघत. घरात सगळा पसारा झाला. आता पूर्णाचा स्वयंपाक म्हटलं किचन पूर्ण भरणारच, बरोबर की नाही? आता स्वराला मी नाश्ता देते, आवरते, नंतर शाळेत सोडवायच्या वेळेस भेटते. आता सगळं आवरून, ठीक आहे. जय बाप्पा. स्कूलचा पहिला दिवस चांगला जाऊ दे. नमस्कार करा, नमस्कार करा दोन्ही हाताने. नमस्कार, नमस्कार. Yes, good boy. तर आता अशा पद्धतीने आपला अथांग चाललाय शाळेला. दीदी पण चालली आहे. हेल्कर दीदी रेडी आहे. चला पप्पा, डॅडी चला. डॅडी पिग, मम्मा पिग. हे कोण आहे? पेपा आणि जोज. अशी आमची चौघांची फॅमिली. चला चला मित्रांनो, बाहेर थंडी बऱ्यापैकी आहे. सोबत आहे दिगंबर. तर आज खास मुलाची पहिला पहिला दिवस आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
आनंद आहे, त्याचा पहिला दिवस आहे, 3 वर्ष झाले.
खरं तर मला खूप टेन्शन आले, तो रडायला नको, मला सोडून राहिलेला नाही अजून.
आता गेल्यानंतर रडायला सुरुवात. सगळ्यांची पहिला दिवस तसाच असतो, त्याच्यामुळं.
स्कूल
हा, दीदी
ना पुवी पुवी काय येते आणि मग अशी डिशुम डिशुम करते तर कसं, no crying in school, okay?
आता हे दोघांचं डिस्कशन चालू आहे. सो आम्हाला स्वराला पण सोडवायचंय. बघते आता मी तिथे कुठेतरी लायब्ररीत आता थांबेल, थोडंफार काहीतरी बघते, रिडिंग वगैरे करते. थोडा नाश्ता घेऊन चालले, जर उशीर झाला तर तिकडे भूक वगैरे लागली तर.
पुवी का आणि बुबू करते.
आणि अथांगनी खाल्लंय ना?
केलं ना, बुबू करते.
अथांगला मी हे दिलं होतं, काय दिलं होतं, बदाम दिले होते भिजवलेले आणि चॉकलेट ब्रेड दिलं होतं. चॉकलेट ब्रेड पटपट खातो. ऑरेंज पण आहे बॅगमध्ये.
बघूया, 11:30ला शाळा सुटते. जर एकच तासात आणायची वेळ आली, त्याच्यामुळे मग मी तिथंच थांबेल. मी माझ्या काही मैत्रिणींना विचारून घेतलं की कसं असतं, काय असतं. त्या म्हटलं की शाळेच्या आजूबाजूलाच थांब कुठेतरी पार्कमध्ये, कॉल आला की म्हणजे तुला लगेच जाता येईल. मला कसं 10-15 मिनिटं लागतील घरी येऊन परत जायचं म्हटल्यावर. तर चला आता बघूया, दाखवते तुम्हाला कसं आहे. शाळेत काही शूटिंग अलाउड नाहीये, तर का नाहीये ती पुढच्या ब्लॉगमध्ये सांगाल मी, शूटिंग का अलाउड नाहीये. तर चला आता मी ना शाळेत गेल्यावर भेटते. वातावरण बघा, बस स्टॉप आहे आणि मुलं शाळेला चालली आहेत. तर 8:30 ते 11:30चा टाइम आहे सकाळचा अथांगचा आणि इथेच आहे शाळा, बघू शकता.
The school. Look, see JJ, JJ. This school here.
हा बघा, इथे शाळा आहे अथांगची. गेट ओपन आहे. चला आता त्याला सोडवायला पटापट निघूया बाहेर. मॅडम रस गेटवरच थांबले. चाललं आमचं स्कूल, चले हम, शाळेला चाललो आम्ही. सांगितलंय आम्हाला सांगा, जर तो नाही थांबला तर मला कॉल करतील. मी आता थांब स्वरा, कार येते. इकडे स्वरा आहे. आता स्वरा दिदीला मला स्कूलला सोडवायचंय. हे बघा, मागे लगेच गेट लॉक आणि ते गेट ॲडमिनच्या परमिशनशिवाय ओपन होत नाही. आपल्याला कॉल करावा लागतो कोण आहे, त्यांना दिसतं सगळं गेटवरचं, कॅमेरा आहे गेटवर. दिगंबर, कसं आहे तुमचं? कसं वाटतंय तुम्हाला, राहील का नाही?
राहील ना तो, त्याला काय 3 तास राहील तो.
चला आता आपण गाडीत बसूया. गाडी आहे तर पटकन आपल्याला सोडवेल स्वराच्या स्कूलला. चला, खूप उशीर झालाय स्वराच्या शाळेत जायला, कारण गेट बंद होऊन जातं 9 वाजताच. तर आता आपल्याला लवकर पोहोचायचं आहे. चला पटापट. See you later. Go fast, go fast, it's too late. तर 9ला 5च कमी आहे. 9 वाजता हे गेट बंद होतं छोटं. गेली आपली स्वरा. अशा पद्धतीचं शाळेचं वातावरण आहे. आज सगळं क्लाउडी वेदर आहे बघा. मैत्रिणींनो, जसं तुम्हाला माहिती आहे, आज अथांगच्या शाळेचा पहिला दिवस आहे. तर स्वराला सोडून आल्यावर घरामध्ये दंगा करणारा अथांग आज अगदी असं मोकळं मोकळं स्मशान शांतता वाटते घरात. अथांग आपला शाळेला गेला तेवढी एक्साइटमेंट आहे, तो जायला पाहिजे म्हणून एक्साइटमेंट आहे, पण तो घरात नाही त्याच्यामुळे सुद्धा असं वाटतंय की तो असायला पाहिजे होता. तर नाही, त्याच्या भविष्यासाठी चांगलं आहे शाळेत जाणं. तेवढेच 2-2.5 तास मला स्वतःला देता येईल. तर 3 तास त्याची 8:30 ते 11:30 शाळा असणार आहे. तर 8:15ला मला घरातून निघावं लागणार. 8:30ला मी त्याला शाळेत सोडवणार. तिथून मग 15 मिनटाचा रूटनी परत स्वराला सोडवायचं, स्वराच्या शाळेतून घरी यायचं, परत 11:30ला अथांगला घेऊन घरी यायचं, परत 3 वाजता स्वराला घ्यायला जायचं. तर असं माझं रोज वॉकिंग होणार आहे. दिगंबर वर्क फ्रॉम होम असतील तर मला थोडाफार आराम भेटेल, पण ठीक आहे, मुलांच्या निमित्ताने मला जावंच लागणार आहे. थंडीमध्ये मी तर वॉकला जात नाही आहे.
पण असं थोडंफार वॉक होणारच आहे, चांगलंच आहे. मैत्रिणींनो, अर्धी पुरणपोळी खाल्ली, माझा नाश्ता झालाय. नाश्ता म्हणजे पोट एवढं फुल झालंय पुरणपोळीने. 11 वाजले, 11:30ला आता आमची शाळा सुटेल. तर मी निघते आता घरून. 15 मिनटं मला पायी पायी चालत जायला लागलं आणि दुकानात थोडंसं मला साहित्य घ्यायचं स्वराची. उद्या एक कॉन्सर्ट आहे, तर एक्स्ट्रा स्नॅक्स वगैरे आणायला लावले. तर तिचं कसं असतं, बाकीच्या मुलांसारखं पॅकेटच पाहिजे, घरी बनवलेलं नको आहे, डब्यात नको आहे. मग चला आता काय.
म्हटलं बाहेर निघल्यावर एक्सप्रेशन काय असतंय.
तुम्ही एवढे फोन का करताय पण आज?
आज तर पहिला दिवस याचा म्हणून करू का?
बरं बरं ठीक आहे, कामात असाल तर जाऊ द्या, मी व्हिडिओ फोटो सगळं सेंड करते तुम्हाला. मैत्रिणींनो, पहिला दिवस आणि दिगंबरचा सारखा कॉल येतोय मला. मी रस्त्यानेच आहे बघा. 11:30ला गेलेला, आता चौथा कॉल होता हा, तुम्हाला ऐकवला. <laughs> बघू शकता, म्हणजे आई वडिलांना त्यांच्या मुलाची पहिल्या शाळेपासून पूर्ण शिक्षण होईपर्यंत काळजी असते, बरोबर की नाही? प्रत्येक आई वडिलांना असते, आम्हाला दोघांनाच आहे असं नाही. आणि खूप छान मुहूर्तावर अथांगचा पहिला दिवस होता शाळेचा. बघूया त्याचा एक्सपिरियन्स काय होता. फोटो आता आम्हाला प्रिंट आउट काढून देतील की फोनवर शेअर करतील माहिती नाही, बघूया आता, जसं करतील तसं करतील. तर जाऊया, बघूया आता काय. आता किती वाजलेत? मी सुद्धा एक्साइटमेंटमध्ये 11 वाजून 13 मिनटं झालेत, अजून 15 एक मिनटं बाकी आहेत. तर मी ते शॉपमधून थोडी खरेदी करते आणि मग त्याला घ्यायला जाते. तर व्हिडिओ येईल, तुम्हाला सांगेल मी कसं काय झालं. चला, खूप सारा खाऊ घेतलं, चॉकलेट दिसतंय का? तर अथांगचा पहिला दिवस, त्याला गोड जावं यासाठी मी चॉकलेट घेतले त्याच्या आवडीचं. तर चला, I hope तो रडला नसेल. तर आता झाली वेळ स्कूलला जायची, तर फक्त 6 मिनटं आहेत. मी फटाफट स्कूलला पोहोचते आणि व्हिडिओ घेते आणि तुम्हाला देखील दाखवते. चला. आजी कशा नातवांना घेऊन चालल्यात. नातवाला चक्क बेल्टच बांधलाय त्यांनी, कारण मुलं इकडे तिकडे पळतात ना, घाबरतात त्या. आणि त्या आजी खूप म्हाताऱ्या आहेत, मला सुद्धा दुकानात भेटल्या, मला हॅलो पण म्हटल्या, ओळखीच्या नव्हत्या तरी हॅलो म्हटल्या. असं काही नाही, आता ब्रिटिश आज्यासुद्धा ओळख देतात. मला आधी वाटलं होतं की जुनी लोक मानत असतील की हे इंडियन आहे, तिरस्कार करतील, पण नाही. शाळेमध्ये मम्मीच पोहोचल्यात वाटतं. चला चला चला. हे अशी स्कूल आहे बघा. आफ्टर स्कूल अथांग बघा आपला. ते बघा, तोंड बघा, त्यांनी काहीतरी खाल्लेलं दिसतंय, काहीतरी होटाला लागलंय त्याच्या, की होट तडकलाय माहिती नाही, पण रडलाय तो आणि थकला पण आहे. अथांग, अथांग, हे बघ माझ्याकडे काय. Look what I have. Yes. Hold it. Yes.
चला, मी याला चॉकलेट देते. या पद्धतीने अथांगने खूप मज्जा केली. घरी गेल्यावर तुम्हाला फोटो दाखवते मी. मी माझ्याकडे प्रिंटआउट काढून दिलेल्या आहेत फोटोच्या, दाखवेल मी. आल्या आल्या पॉपकॉर्नची डिमांड आणि त्याच्या म्हणण्यानुसार बनवलेही. बघा आता कसा खातोय आता. Can we share? Yes. कोणाला हात नाही लावू देत तो. हात लावायला गेला तरी लगेच चिडतो. बघा, त्याला पॉपकॉर्न खूप आवडतात. पॉपकॉर्न, ग्रेप्स ह्या दोन गोष्टी तो कोणाशी शेअर करू शकत नाही. कसे पॉपकॉर्न आता? छान छान आहे का? Do you like popcorn? हा मैत्रिणींनो, हे बघा, Athang first day in Caterpillar at Little Willows Pre School, 4/1/2025. Athang has had a good first day exploring both indoor and outdoor environment independently. म्हणजे तो एकटाच खेळत होता. इंडोर ॲक्टिव्हिटी पण केल्या, आउटडोअर पण केल्या. He shows a particular interest in exploring sensory room. तर ही इथे सेन्सरी रूम आहे, म्हणजे तिथे लाईटिंग वगैरे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. Where he play ball. तर हे बॉल टाकायचं त्यांनी खेळलं. त्यानंतर enjoy jumping on the soft play and had lots of fun in the garden. Well done. हे बघ, सॉफ्ट प्ले. त्यानंतर इथे पण खेळला. त्यानंतर इथे खाली हे बघा, मला म्हणत होता हे मला आवडलं. त्यानंतर इथे जम्पिंगवालं खेळला बघा. तर अशा पद्धतीने अथांगचा पहिला दिवस झालेला आहे. आपला अथांग खेळलेला. मला वाटत होतं की तो खेळणारच नाही, रडतच बसेल, पण तो रडला नाही म्हटलं मॅडम. व्यवस्थित खेळला. थोडासा रडला आणि नंतर तो ओके झाला. आणि बघा कसा आता स्कूलला जायचं. No school. त्याला वाटतं, म्हणजे तो कधी गेलेला नाही ना स्कूलला, रोजची त्याला सवय झाली ना, मग थांबेल असं वाटतंय. तर बघूया, उद्या परत जायचंच आहे शाळेमध्ये. आणि शाळा जेव्हा सुटली होती तेव्हा तो काचेमध्ये असा उभा होता. त्याने मला पाहिलं, पळत पळत गेला. त्याची ही नवीनच बॅग आहे, म्हणजे त्याला पहिल्यांदाच दिली मी, इंडियातूनच येताना आणली होती. तर ही सॅक त्यांनी कशी तरी फरफटत फरफटत आणली. मॅडम म्हणते लाईनला उभं राहा, पण हा नाही, हा पहिले मम्मी मम्मी करून रडायला लागला आणि जे येऊन मला चिटकला, मॅडमकडे बघत पण नव्हता. आणि मॅडम बाय म्हटलं तर पटकन बाय म्हटलं जोरात, बाय.
सी you tomorrow. तो म्हणतो नो टुमारो स्कूल असा म्हटला. मॅडम म्हटल्या की इथे मी व्हिडिओ काढला होता, पण मॅडम म्हटल्या की तुम्ही डिलीट करा. मग मी तो डिलीट केला, कारण तिथे कसं आहे, बाकीची मुलं पण असतात. तर एक दोन मुलं आली होती माझ्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे मग तो व्हिडिओ डिलीट करावा लागला. असो, आपल्याला अथांगशी घेणं देणं आहे, बरोबर की नाही? त्यांच्या स्कूलचे रूल आहेत, त्यामुळे मला काही वाटलं नाही. त्या सॉरी सॉरी म्हणत होत्या, पण म्हटलं it's okay. तर अशा पद्धतीने अथांगचा पहिला दिवस झालेला आहे आणि आता तो खातोय पॉपकॉर्न.
Popcorn.
Yes. <laughs> मम्माला पिपी दे ना आता. मम्माने पॉपकॉर्न दिले ना, पिपी दे ना मम्माला. हं? तर मुलं अंगावर असले की जरा अवघडच जातं. मलाही घरात जरा बोर झालं, पण आता छान वाटतंय. तो घरी आला तर थोडंसं कसं पसारा असलं की घर छान दिसतं. आता सवय झाली मला, खेळण्या वगैरे सगळ्या इकडं तिकडं पसरलेल्या असायच्या. नाहीतर आज पूर्ण शांतता. जी वस्तू घेतलेली जिथं ठेवलेली जशीच्या तशी होती आज. नेहमी नसते. नेहमी हे पिल्लू पसारा करतं आमचं हे पिल्लू. चला मैत्रिणींनो, नंतर भेटते आता. मैत्रिणींनो, मी ॲक्च्युली अर्धी चपाती खाल्ली होती आधी दुधाबरोबर आणि आता मी खाते सार भात, कुरडई पापड आणि हा भजा आहे. तर आता मी जेवण करते मस्तपैकी. तुम्ही पण या जेवायला. हे मी 32 वेळा सांगून खाणार आहे. मला असं कुरडई डीप करून सारमध्ये खूप आवडतं. कोणाकोणाला आवडतं असं टाकून, मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. अशा पद्धतीने मी आता सार भात खाते, कटाची आमटी भात खाते. ओके तर आजच्या धावपळीत खूप थकले, त्यामुळे जास्त काही ब्लॉग बनवला नाही दुपारी जेवणाचा वगैरे, ग्रीन टीचा. तर दुपारचा स्वयंपाक खाणार आहे आता. थोडा सार आहे, भात आहे आणि एक एक पुरणपोळी भरपूर झाली. मुलं एक एक पुरणपोळी खातील. चार पुरणपोळ्या आहे, थोडा सार भात आहे आमच्या दोघांपुरतं. तर मुलांना आता थोडंसं मकर संक्रांतीच्या दर्शन घ्यायला लावते दिगंबर यांचं. तीळ वगैरे द्यायला लावते. तिळाच्या वड्या बनवलेल्या आहेत आपण, तर बघूया.
केलं ते गोड.
शेवंत बुवा.
हे! चल घे स्वरा. हे बघ दीदी काय करते बघ आता.
Hey, look.
आता दीदी.
You take this, you do it, it is a chocolate.
Happy Makar Sankranti. तू कर.
हॅपी मकर संक्रांती.
तू घे.
बाप्पा करा.
बाप्पा बाप्पा, जय जय बाप्पा खाली.
हा, जय जय बाप्पा खा. वाव.
आता येतो.
अयो.
इथं राहू दे, राहू दे. ते याला दिले का?
दिलं ना त्यांनी, खाल्लं ना.
थांबा. तर दिगंबर यांना तिळगुळ घ्या आणि नेहमी गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला.
चला, मकर संक्रांतीच्या
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, तर आज आम्ही कुठे बाहेर नाही गेलो. हे जस्ट ऑफिसमधून आले. आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि मुलं खेळतायत, तर तिळगुळ देण्याचा कार्यक्रम इथे झालाय आमचा. घरीच तिळगुळ बनवलेले आहेत. चला, आता जेवण झाल्यावर भेटते. मैत्रिणींनो, आता दिवसभराच्या सगळ्या टास्क कंप्लीट केल्या. आज पण एक्सरसाइज नाही झाली माझ्याकडून, तर आज खूप थकले होते. पुरणपोळीचा स्वयंपाक आणि बऱ्याचशा गोष्टी, सकाळी पहाटे 5लाच उठणं, दोन्ही पोरांना वेगवेगळ्या शाळेत सोडवा आणा, तर खूप मोठा लॉंग टर्न झाला आज पायी चालायला. आणि खूप दिवसातून एवढं चालल्यामुळे पाय दुखत होते, त्याच्यामुळे मी व्यायाम नाही केला. गुडघा जास्तच दुखायला लागला होता. सकाळी पण जास्त वेळ उभे होते स्वयंपाकाला आणि वॉकिंग केलं खूप आज. तर ते आता ॲक्टिव्हिटी कंप्लीट झाल्यासारखीच आहे माझी, तर मी त्याला मार्क देणार आहे. तर मैत्रिणींनो, हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जस्ट ग्रीन टी घेतला मी. तर हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. तुमच्यासाठी खास आवर्जून व्हिडिओ काढतेच, कारण खूप कामं पण आहेत आणि तुम्हीसुद्धा मोटिवेट होत आहे माझ्याकडे बघून आणि तुम्हाला बघून मी मोटिवेट होते, म्हणून सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ काढतेच आहे. आज काय झालं, आता आमची स्कूल असल्यामुळे काही गोष्टी स्किप झाल्या, दाखवायच्या राहून गेल्या. तर संक्रांतीचं माझं इच्छा होती भरपूर काही करायचं, पण त्याला शाळेत कसा राहतो म्हणजे माझं मनच लागत नव्हतं घरी, त्याच्यामुळे मग मी काही एवढं खास केलं नाही. फक्त जे आपल्या संस्कृतीमध्ये आहे, नैवेद्य करणं, पुरणपोळी करणं, त्याच गोष्टी केल्या. बाकी साडी वगैरे घातली नव्हती मी. तर अशा पद्धतीने आमची संक्रांत देखील साजरी झाली. अथांगचा पहिला दिवसही गेला. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.